नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, राजकारणामध्ये आणि राजकारणातून मोठं होण्यासाठी काही लोकांना विकास आणि विकासातून होणारं राजकारण या सगळ्या गोष्टी आता नकोशी झाल्या. लोकांना आता शॉर्टकट पाहिजे. आता शॉर्टकटचा जमाना आलाय पाहिजे किंवा तो जमाना आलाय की काय असं वाटायला लागले. आता मतदान वाढण्यासाठी लोक विकासाचं पूर्वी मॉडेल ठेवायचे जनतेसमोर की आम्ही हा विकास केला, आम्ही तो विकास केला, आम्ही हा विकास करणार आहे, आम्ही तुमच्यासाठी ह्या योजना आणणार आहे, शेतकऱ्यांसाठी त्या योजना आणणार आहे, महिलांसाठी अशा पद्धतीच्या योजना राबवणार आहे किंवा युवकांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रशिक्षण देणार आहे, त्यांच्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहे. पद्धतीचं जे काही विकासाचं मॉडेल राजकीय नेते जनतेसमोर ठेवून आपला अजेंडा एक सेट करत होते आणि मग त्यातून लोक बघायचे की ह्या पार्टीचा एक अजेंडा आहे, त्या पार्टीचा एक अजेंडा आहे, यातून आपल्याला फायदा कोणता आहे. अशा पद्धतीचं जे काही राजकारण आपण काही दशकापूर्वी पाहत होतो ती जवळजवळ पद्धत बंद व्हायची वेळ आली की काय. आता प्रत्येक राजकीय पक्ष शॉर्टकट मारायला पाहतोय. शॉर्टकट म्हणजे फक्त आपली जात काढायची आणि आपल्या जातीला गोंजारायचं आणि कुठल्या तरी जातीला अजून बरोबर घ्यायचं आणि एक वेगळाच काहीतरी अजेंडा राबवायचा, वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये विष कालवायचं आणि राजकीय सगळं स्टेटमेंट करायचं, राजकीयच बोलायचं. मग हे आंदोलनं असतील, उपोषणं असतील, कोणाला तरी धमक्या द्यायच्या, कोणाला तरी शिव्या द्यायच्या, कोणाला तरी टार्गेट करायचं, याला संपवू म्हणायचं, त्याला संपवू म्हणायचं. फक्त कोणाच्या तरी हातातलं बावलं भुवायचं, सुपारी घ्यायची आणि कोणाला तरी फायदा मिळवून देण्यासाठी आणि कोणाचं तरी नुकसान करण्यासाठी राज्यामध्ये समाजाच्या नावाखाली धुडगूस माजवायचा. खरं तर समाजाला या सगळ्या गोष्टीची सवय नाही आहे. समाज एक भाबडा समाज असतो. त्याला असं वाटतं की कोणीतरी आपल्या प्रलंबित मागणीसाठी काम करतंय आणि आपण त्या गोष्टीला साथ दिली पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टीला साथ देताना हे जे काही कोणी कपटी लोक हे समाजाच्या नावाखाली राजकारण करतात, हे लोक भोळ्या भाबड्या समाजाचा फायदा घेत असतात, नवे नवे गैरफायदा घेत असतात. यांना समाजाच्या राजकारणाशी किंवा विकासाच्या मॉडेलशी काही घेणं देणं नाही. उद्या आरक्षण मिळेल नाही मिळेल याला सुद्धा ते काही महत्त्व देत नाही. त्यांना फक्त राजकीय सुपारी असते, कोणाची तरी सुपारी घ्यायची आणि कोणाला तरी टार्गेट करायचं, त्याच्या जातीवर बोलायचं, त्याच्या समाजावर बोलायचं, त्याच्या आई बहिणीवर बोलायचं, अगदी त्याला घाण घाण शिव्या द्यायच्या, तोंडात येतील त्या शिव्या द्यायच्या, अक्षरशः तोंडामधून शिव्यांची गटार व्हायची. ही परिस्थिती सुद्धा आपण पाहिलेली आहे. आणि कोणाच्या तरी फक्त इशाऱ्यावर आणि ज्या गोष्टीचं नॉलेज आपल्याला नाही त्यावरही आपण बोलायचं. पण खरी गोष्ट आहेत काही हीच बर तपासली पाहिजे. आणि वारंवार एखाद्या गोष्टीवरच का बोलायचं? राज्यामध्ये अनेक प्रकारचे अनेक नेते 50-50 वर्षापासून राजकारण करतात, ते त्यांना बाकी काहीच विचारायचं नाही. आणि ज्यांनी तुम्हाला दिलंय, जे तुम्हाला देतात ते, मग अण्णासाहेब महामंडळ असेल, सारथी असेल, अशा योजनांचा फायदा सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला दिला असेल. एक रुपयाचा फायदा काँग्रेस किंवा या शरद पवार, उद्धव ठाकरेंनी मराठा समाजाचा केला नाही. उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्ष घरात बसून सरकार चालवलं, त्यावेळेस मराठा समाजाचं हे आरक्षण टिकवण्यामध्ये त्यांचा कुठला वाटा नाही, त्यांनी आरक्षण घालवलं. आणि शरद पवारांनी कधीच मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आणि आरक्षणाच्या, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात नेहमी भूमिका घेतली. मग आता हे स्पष्टपणे महाराष्ट्र पाहतोय की शरद पवार मराठा समाजाच्या या आरक्षणाच्या आगीमध्ये नेहमी काडी टाकण्याचं काम करतात आहे.
आणि मग त्यांना काहीच विचारायचं नाही. विचारायचं जे काही विचारायचं का जे आरक्षण मिळाले ते फडणवीसांनी दिले, जे काही लाभाचं महामंडळ असतील ते सुद्धा फडणवीसांनी सुरू केले आणि त्यांनाच प्रश्न विचारायचे, त्यांचीच आई बहीण काढायची, त्यांचीच जात काढायची. आणि मग जर विरोधी पक्ष आणि सर्वच पक्षीय बैठक असेल तर त्या बैठकीसाठी सर्वांना जर बोलवलं असेल तर काँग्रेसचे लोक पण हजर पाहिजे, उबाठा सेनेचे पाहिजे, शरद पवारांचे पाहिजे. यांनी बाकी बैठकीला यायचं नाही आणि प्रत्यक्ष मराठा समाजाला कुठल्या वर्गातून आरक्षण पाहिजे हे स्पष्ट करायचं नाही. हीच गोष्ट जी प्रसाद लाड यांनी अगदी ठणकावून आपल्या भाषेमध्ये जरांगे पाटलांना सांगितली, ती पण एकदा पाहून घ्या.
तू काही ठेका घेतलाय का कोण निवडून यायचं आणि कोणाला पाडायचं त्याचा? एवढी हिंमत आहे तर राजकारणात ये, लढव निवडणूक, कर उभे 288. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून मी ह्याला पाडणार त्याला पाडणार, तू काही ठेका घेतलायस का रे? कोणाची त्यांनी सुपारी घेतली आहे आणि कोणाच्या सुपारीवर ते चालतायत हे आता महाराष्ट्राला कळायला लागलंय. भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस या विषयामध्ये त्यांचा जो कल आहे तो सुपारी घेऊन सुपारी फोडण्याचा कल दिसतो. पैसे खायस का? याला काय निजामाने सर्टिफिकेट दिलं का मराठीत तू ठरव म्हणून? आणि ह्याला काय बेलपत्र दिलंय का? हा ज्याच्या हातावर बेल ठेवणार तो मराठा आहे. मराठ्यांची कुळं ही वर्षानुवर्ष इसवी सणापूर्वीची आहेत, त्यामुळे ह्याला कोणी बेलपत्र दिलेलं नाही की ह्याचं बेलपत्र घेऊन तू मराठा आहे का हा मराठा आहे बघायचं. हा स्वतः काय होता आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला बोलायला लावू नको. आतापर्यंत त्याचा फार आदर केला, ह्याच्या पुढे आदर करणार नाही. त्याला आतापर्यंत कोणी उत्तर देत नव्हतं आणि प्रश्न विचारत नव्हतं, तेच त्याला आता टोचतंय. आतापर्यंत कोणी मराठ्यांनी त्याला विचारलं नव्हतं, मी पाडून टाकतो, मी गाडून टाकतो, ह्याच भाषा त्यांनी केली. त्यामुळे आता त्याच्या रोज प्रश्नाचं रोज उत्तर आम्ही देऊ आणि रोज त्याला प्रश्न विचारू. माझं एकच
तेव्हा जरांगेंनी बाकी निवड आपल्या अजेंडा चालवायचा, हा मराठा आहेत का तो मराठा आहेत का, याचं बेलपत्र त्याचं बेलपत्र काय मराठ्यांचं सगळ्यांचं मराठा समाजाचं बेलपत्र काय जरांगेंना दिलंय का? जरांगे म्हणजे काय मराठा समाज आहेत का? या सगळ्या गोष्टीचा ठेका जरांगेंना दिलाय. लोकांच्या जाती काढायच्या, लोकांची आईमाई काढायची, इतर ओबीसी समाजाच्या लोकांना शिव्या द्यायच्या आणि कोणीतरी फडणवीसांबरोबर किंवा फडणवीसांना साथ देऊन बोलत असेल तर त्यालाही शिव्या द्यायच्या. नेमकं या महाराष्ट्रामध्ये जरांगेंनी काय करायचं ठरवले? जाती जातीमध्ये मारामाऱ्या लावायचं ठरवले का? लोकांची डोकी फोडायचे ठरवले की महाराष्ट्र पेटवायचं ठरवले? याचा सुद्धा उलगडा कधीतरी झाला पाहिजे.
महाराष्ट्र काय कोणी असा एकाचा कोणाचा नाही आहे. इथं 13-14 कोटी लोकांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा देशातला एक घटक राज्य आहे. आपण नेमकं आपल्या स्वार्थासाठी काय करतोय याची थोडीफार सुद्धा जर लाज नसेल आणि देश पेटवायला आपण निघालोय, आपल्याला वारंवार सरकारकडून सन्मान मिळतोय, सरकारकडून तुम्हाला वेटेज मिळते, सरकार तुमचं ऐकते, तुम्हाला नेते भाऊदादा करतात ते आणि तुम्ही बाकी त्यांची आईमाई काढणार. हे लोक किती दिवस तुमचं ऐकून घेणार? याला सुद्धा काही लिमिट आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाचं बेलपत्र काही जरांगे पाटलांना दिलेलं नाहीये. जरांगेंनी नेहमी वेगवेगळ्या माध्यमातून कोणाला तरी टार्गेट करण्याचं काम केलेले आणि अशा प्रकारचं टार्गेट कोणी करत असेल तर मग आता त्यांना त्यांच्या भाषेत सुद्धा विरोध होईल. आणि हे मी बघतोच, मी करतोच, याला संपवायचं, त्याला का गाडायचं, एक येणार नाही निवडून, दोन येणार नाही निवडून. खरं तर जरांगेंनी राजकारणात यायला पाहिजे आणि 288 लढ बाबा एकदाचा, अरे काय तुला पाडायचे ते पाड, पण आंदोलन करायचं, उपोषण करायचं, समाजाच्या नावाने समाजाला वेठीस ठेवायचं. समाजाला काय मिळणार आहे काय नाही मिळणार हे समाजाला कळतं. मराठा समाजाला पण समजतं की हे जे दिलंय आजपर्यंत मराठा समाजाला ज्या ज्या गोष्टी मिळाल्या त्या जरांगे पाटलांनी एकदा समजून घ्याव्या. ज्या मिळाल्या त्या फक्त देवेंद्र फडणवीसांनी दिल्या आहे, दुसरं कोणीच दिल्या नाही. आणि ज्यांनी दिल्या नाही त्यांची तुम्ही तळी उचलता ते त्यांना बाकी एक शब्दभर सुद्धा तुमच्यात विचारण्याची हिंमत नाहीये. आणि रोज उठून फक्त ज्या माणसाने मराठा समाजाला दिले त्याला शिव्या देण्याचा कार्यक्रम करतात, त्याला महाराष्ट्रातून संपवण्याची भाषा करतात. ते कावळ्याच्या शापाने ढोरं मरत नसतात हे सुद्धा जरांगेंनी लक्षात घ्यावं. आणि आपण सुपारी खोरे हे काय आता कोणी ज्योतिषांनी सांगायची गरज आहेत का? आपला अजेंडाच सगळा त्यावर आहे. आपण बाजू घ्यायची उद्धव ठाकरेंची, आपण बाजू घ्यायची शरद पवारांची, नाना पटोलेंना साहेब म्हणायचं, उद्धव ठाकरे साहेब, पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीसांना बाकी फडणवीस म्हणायचं, फडतूस म्हणायचं, टरबुजा म्हणायचं, अगदी त्यांची आईमाई काढायची. खरं तर जरांगेंना सुद्धा लाज वाटली पाहिजे की आपण कोणत्या देशात राहतोय, कोणत्या राज्यात राहतोय. ही राज्याची, देशाची संस्कृती का छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बसायचं आणि गटार गंगा व्हायची, लोकांची आईमाई काढायची, ही मराठा समाजाची भाषा आहेत का? या देशामध्ये अनेक जाती वर्गाचे लोक असतात राहायला, कधी कुठेही भांडण झालं नाही. पण या अशा स्वार्थी लोकांमुळं नेहमी राज्य अस्थिर होऊ शकतं, देश अस्थिर होऊ शकतो. अशा लोकांना वेळीच ब्रेक लावला पाहिजे, ही सरकारची जबाबदारी आहे. हे लाडून ठेवण्यात मजा नाही. यांनी काही बोलायचं, लोकांना वेठीस धरायचं, लोकांना कंटाळा आला अक्षरशः. काय कोणाला काही घेणं देणं नाहीये. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, ते घ्या. संवैधानिक काय मार्ग आहे, कायदेशीर काय मार्ग आहे. लोकांची आई बहीण काढून, लोकांना शिव्या देऊन अशा पद्धतीनं तुम्ही आंदोलन करणार, ही पद्धत अतिशय चुकीची आहे, घातक आहे. त्यातून अनेक प्रकारचं भांडणं तयार होऊ शकतात, देशामध्ये राज्यामध्ये अस्थिरता निर्माण होऊ शकते. ही सगळी गोष्ट बघण्यासारखी आहे, ती पाहिली पाहिजे. त्यामुळं ह्या पद्धतीचं राजकारण आणि ह्या पद्धतीचं कोणी काड्या घालणार असेल, त्यामध्ये माचीस टाकणार असेल, तर खरं तर हे 85 वर्ष झालेल्या शरद पवारांना सुद्धा या वयात शोभत नाही. अशा पद्धतीचं राजकारण करायचं आणि मग आपण देशामध्ये राज्यामध्ये खासदार आमदार निवडून आणायचे, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. जे ज्या माणसाने 50-60 वर्ष राज्यामध्ये राजकारण केलं त्याला आता विकासावर राजकारणात मतं नाही मिळत, त्याला आता जाती जातीमध्ये भांडणं लावून मतं मिळवायची आहे. ही लाजीरवाणी गोष्ट आहे शरद पवारांसाठी. आता घरकोंबड्याचं सोडा आणि काँग्रेसचं सोडा, पण कमीत कमी शरद पवार हे देशामध्ये किंवा राज्यामध्ये एक वयोवृद्ध जाणते नेते म्हणून ओळखले जातात, पण त्यांना पण आता मतांसाठी जातीचा जोगवा मागावा लागतो. ही अतिशय निंदनीय आणि घातक गोष्ट आहे. ही सुद्धा राज्यातील जनतेने समजून घेतली पाहिजे. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.